नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नवीन ठिकाणी भेट देण्यासाठी जात आहोत. तर त्या ठिकाणाचं नाव आहे नाशिकमधली पेरूची वाडी. तर या पेरूची वाडी या ठिकाणी काय काय बघण्यासारखं आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पार्किंगची सोयसुद्धा आहे आणि आपण फायनली पोचलो आहे पेरूची वाडी. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकदम मस्तपैकी शांत वातावरण वाटतंय आणि आम्ही आल्यानंतर डायरेक्ट मिसळच खायला बसलो, कारण नंतर खूप सारी गर्दी होते ना. आणि आम्ही सर्वचे सर्व फॅमिलीसोबत आलो होतो, त्याच्यामुळे आता मिसळची ऑर्डर दिलेली आहे. तर सर्व मिसळची वाट बघतायत आणि मिसळसुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी मिसळ आहे ती चुलीवरची मिसळ आहे आणि आपल्याला 12 प्लेट्स पडलेल्या आहेत 1100 रुपयाला. आणि त्याच्यासोबत आम्ही peruchi lassi घेतली, ती आम्हाला 960मध्ये पडाली. मिसळ खाल्ल्यानंतर आम्ही लगेच निघालो फिरण्यासाठी. तर या ठिकाणी आमचे घरचे घेत आहेत ब्रेसलेट आणि तुम्ही बघू शकता लहान पोरांसाठी खेळणे पण आहे तशी घसरगुंडी आणि साईडलाच आपल्याला सेल्फी पॉईंट पण आहे. इथं बघतो तर काय बालाचा डान्स चालू आहे. आणि इकडे काही आज्या रस्त्यामध्ये भाजीपाला घेऊन बसलेले असतात. आणि समोर तुम्ही बघत असाल पेरूची वाडी. आणि या ठिकाणी छोटंसं तळं आहे, त्या तळ्यामध्ये पाटी, हा पाटीच म्हणता येईल. आणि ते पाटीमध्ये माणसं बसवतात आणि त्याच्यामध्ये त्यांना ते फिरवतात. काही वेळेस तर लई जोरात फिरवतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा येऊ शकता या पेरूची वाडीला भेट देण्यासाठी. या ठिकाणी चुलीवरची मिसळ आणि खूप सारे बघण्यासारखं आहे. या ठिकाणी चिडियाघरसुद्धा आहे आणि पुढे खूप सारं एक्सप्लोर करण्यासाठी खेळण्या वगैरे शॉप्स वगैरे आहे. आज तर एवढं करू नाही भाई.
हे ते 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 ट्रॅम्पोलिन. हा, ते ड्रॅगन मध्ये बसायचं ना.
दिल ये फिसला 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 तेरे पगला पगला पगला, तुझको ले जाऊंगा मैं खींच के, ठंडी ठंडी बियर पियेंगे दोनों फोटो खींच के, खींच के, खींच के, खींच के, आंख मीच के.
नाही, तो तो कसा ना.